तर नमस्कार भाऊ, स्वागत आहे तुमचं आपल्या एका छोट्याशा नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज 7 डिसेंबर, आज वार रविवार आणि आपला सांगोला बाजार असतो म्हशींचा मोठा. त्यासाठी मी आता पहाटे 4 वाजता निघालो बरं का सांगोल्याकडं आपल्या मित्राची म्हैस घेऊन. तर आधी आपण आपल्या मित्राच्या गोट्यावरती जाऊ आणि तिथून व्हिडिओ सुरू करू. आता थंडी तर एवढी जबरदस्त वाढली आहे आणि पाठीमागं काळोख पण खतरनाक दिसायला लागला बघा. त्याच्यात कुत्री कोली ओळा लागली ती आणि वाट तर आमची लय भयानक कच्ची आहे, त्याच्यातून जायचं आहे. आता कसं काय होतं आहे काय माहीत नाही. तर चला मित्रांनो, निघतो आता गाडीवरती जायचं आहे. थंडी तर लय घाण वाजणार आहे. दीक्षाचा स्वेटर घातला आहे मी, माझा स्वेटर जरासं पातळ आहे, त्यातून जास्त थंडी वाजते म्हणून दीक्षा स्वेटर घातला आहे आणि कानाला बांधायसाठी घेतलं आहे. चला तर मित्रांनो, आता व्हिडिओ डायरेक्ट आपण प्रजयच्या शेडवरून सुरू करू. व्हिडिओ हा कंटिन्यू नक्की बघा, थोडासा इंटरेस्टिंग होणार आहे. तुम्हाला सांगोला बाजार दाखवतो आजचा. चला तर फॉलो मी. आता गाडी चालू करतो आधी. आता या गाडीची तर लय खतरनाक बोंब आहे बघा, इंजन गार पडलं असेल आता, गाडी काय लवकर चालू पण होत नाही. एक लाख तर झाला पाहिजे भावांनो, असल्या थंडीत चाललोय बरं का, एका मित्राच्या शब्दाखातीर फक्त. तर मित्रांनो, मी आता जे चाललोय ते आपल्या इथं फॉरेस्ट बसून चाललोय बरं का. आमच्या इकडे फॉरेस्ट आहे बघा, पलीकडे दिसते, दिसणार नाही तुम्हाला अंधारामध्ये, पण हे रोड सगळा फॉरेस्टचा आहे आणि मी त्यातून चाललोय बरं का गाडीवरती. थंडी खूप वाजायला लागली मित्रांनो. आसपास बघताय असा रोड आहे, थोडासा कच्चा थोडासा डांबरी. चला तर बघू शकता मित्रांनो, आपल्या गाडीला किती हाय लेवलचा फोकस आहे. इथे गाडी काय दिसेना गेलं गाडीला, मागा अपघात झाली माझ्या. आता हायवेला लागलो मित्रांनो मी. चला जाऊया प्रजयच्या घरी पटापटा पटा पटा पटा. तर भावानो, असल्या थंडीत मी आलोय आता प्रजयच्या गोट्यावरती. असली बेकार थंडी आहे का नाही विचार नका रे बाबानो, एवढं घाण गारटून गेलाय का नाही. हात अशा आकडून गेले आकडून. गाडी पण आले म्हैस लोड करायला. आता ह्याच्यात आधी गाडीत म्हैस लोड करतो. चला तर बघू प्रजा काय करते आधी. बाई आलं बघा, असल्या गारठ्यात बोलवून घेते मला आणि गेट लावून बसले आतमध्ये. दोस्त मेला पाहिजे गारव्यानं आहे घाला. काय चालू आता ह्याच काय करायला? तर भावानं सकाळच्या 5 वाजता धारा सुरू केले ते आज. हा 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 जाळ करतो काय जरा? हो जाळ करतो का? मोर दे आपलं थंडीने काकडून.
आता काय
तर हा इच्छा आता म्हणलं असतं, थोडे बी चालू आहे.
नको, राहू दे आता, राहू दे म्हणलं रे, गाडी आली आधी. धर. तू बी खा थोडं घासभर. मित्रांनो, जरा म्हैस फ्रेश करा चालाय सकाळ सकाळ. ड्रायव्हर काय नाही म्हणलं, बसले मोबाईल बघत. शिंग बिंग धुतीची घासून जरा थोडी. म्हैस म्हणाल असल्या गारव्यात मला गार करायला लागला तुम्ही. तुम्हाला काय कळते बिळते का नाही? फिरव की दिला मग जरा थोडी. पाईप नाही आला आमचा.
लयच लांब आहे.
पाठीमागची बाजू राहिली इकडची. मला गार टाईम तो आहे घाले भिजव मला. मोर ओरडते ते गंगे, मोर ओरडते ती.
काय ओरडत होती?
मोर ओरडते ते काय म्हणलं?
तिथं कुठं आहेत मोर?
ते आता म्याव म्याव करून ओरडाली काहीतरी. कोंबडा आहे ते काय आहे का?
बघ मागे.
बस राहू दे.
बरं, घाण होणार का निघत नाही.
चला तर मित्रांनो, अशा तऱ्हेने आता म्हैस बीस धुवून घेतली आम्ही. आता लोड करता गाडीमध्ये. हा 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 हा. तर तुम्ही व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्कीच बघा मित्रांनो. मित्रांनो, गाडी आला आता म्हैस भरायला, तर म्हैस भरून घेता होती लोड करून.
चला आता.
हाय हट चल. येस नाही हा.
30-40ला जात होती का?
हट हट.
50-55च्या मापात चौथं जा. मस्त
हट, चढते कसं रे? दमन लय हे करू नको. हाय चल चल हट हट चल.
चल चल.
चढली महिना गाडीत आता. लोड झाली मस्त मध्ये.
किती घ्या, इकडून वाहून इकडून घ्या, इकडून हा तिथं.
मुरकीतनं अजून एक बाबा मग गाठ मार. बस.
का जाणार आहे?
नाही, ते आता म्हैस त्याला पोली आहे की रिटर्न भाडं म्हणलं.
आम्ही जाऊन आणू. आणू म्हणल्यावर जाऊन थांब.
आणि मग कसं काय दिसला ना?
असं वडू वडू दाखवा लागतं बा मित्रांनो बाजारात, कशी चालते कशी काय नाही. बा किती मोठा बाजार भरला मित्रांनो एकदम. कटाळा आला रे देवा, कटाळा आला लय. म्हैस काय इका ना मित्रांनो. मग कसा आहे छोटा हत्ती. चला तर मित्रांनो, दिली म्हैस 75ला. दावं बिवं घेऊन आता निघाला घराकडं. तर कसा वाटला व्हिडिओ आपल्याला कमेंट करून सांगा लागतंय. सांगोला बाजारातले म्हशीचा बाजार बघा इथं भरतोय सगळा. तिकडं बैलाचा, याच्या पाठीमागं जलशांचा आणि इकडे शेरडांचा असेल. चला बाय, टाटा, जय हिंद, जय महाराष्ट्र. जा जा प्रुज मालक.
चला की.
भागलं का नाही अजून?
जाऊ निवांत, मस्त हळूहळू जाऊ.
बरं झालं म्हशीचा व्यवहार.
हो, एकदम ओके.
करू बंद व्हिडिओ मग आता.
ओके, लाईक करा, शेअर करा, फॉरवर्ड करा.
फॉरवर्ड करा का डिलीट करा.